नमस्कार.
बरोबर.
आपण आपल्या गाड्यावर आता आज मृदुला आलंय.
ओके.
ते मृदुला जे आलंय ते तुळजापूरचं वाणेगाव म्हणून आहेत, ज्या शेतकऱ्यांकडे आपण मिटिंग घेतली होती आणि तिथे आपण खूप चांगल्या पद्धतीने मृदुलाची लागवड, तिथे कुंदन खूप लागवड होते, कुंदनच्या बरोबरीने यावरती आपण मृदुला खूप चांगल्या पद्धतीने लावलंय आणि त्यातलं मृदुला तुमच्याकडे आलंय.
ओके. ओके.
तर ह्याच्याबद्दल जर तुमचं जे काही म्हणणं आहे प्रॉपर ते जर आम्हाला सांगितलं तर फार बरं होईल.
तसं कुंदन बाजारात खूप प्रमाणात येतं. मृदुला हे व्हरायटी अशा कंडिशन जर आली तर कुंदनपेक्षा कधीही 5-10 रुपयाची महाग विकणार आणि खूप गोडी. माझ्या
आज किती किती कॅरेट आपल्याकडे माल आलाय?
आज काय 33-35 कॅरेट झाले, साधारण ते 32-35 रुपये विकलं.
बर.
कुंदन 27-28 रुपये लेवल आहे. 4-5 रुपये कधी महाग खपत.
ओके.
मृदुला खूप गोड, पण ह्या कंडिशनला मालाची काढणी करावी, लय पुढे नाही जावा माल.
ओके. पुढे.
क्वालिटी एकदम बेस्ट क्वालिटी.
ओके. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की मृदुलाचं फळ जर तुम्हाला अशी दांडी सहित आणि दांडीच्या बरोबरीने देठ सोडलेलं नाहीये वराटीनी, आणि जर ह्या पद्धतीने जर चांगले फळ आले मृदुलाचे, ज्याचा वेल चांगले जिवंत आहे आणि चांगल्या पद्धतीने हा जर कलर म्हणजे 85 ते 90% मॅच्युरिटीला फळ जर आलं तर कुंदनच्या कम्पेअर मध्ये या व्हरायटीला त्यांचं आम्ही 2 ते 3 रुपयांनी विकू शकतो आणि चांगल्या पद्धतीने रेट देऊ.
हो हो. ओके ओके. ओके. जास्त जास्त 100%.
शेतकऱ्यासाठी ही गुड न्यूज काय आहे, तर मृदुला ही इझी ग्रोईंग व्हरायटी आहे, उत्पादनामध्ये जास्त देणारी व्हरायटी आहे आणि त्याचबरोबरीने जर ही टेस्ट आली, आजची गोडी कशी आहे याला?
एकदम बेस्ट.
ओके.
सगळ्यात भारी खरबूज खायला आता मृदुला आजच्या कंडिशन.
शेतकऱ्यांचे धन्यवाद वाणेगावच्या शेतकऱ्यांनी आणि त्याचबरोबर आमचे विजय साहेब सोलापूर एलएसचे, त्यांनी याच्यासाठी खूप चांगले कष्ट घेतलेत.
ओके.
असंच जर कल्टिवेशन आपण सगळ्यांनी केलं.